नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक 5 ओळींचं भाषण बघणार आहोत. हे अत्यंत सोपं आणि सुटसुटीत असं हे भाषण आहे. याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच प्रभावी होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील पहिलं वाक्य आहे, सर्वांना माझा नमस्कार, माझे नाव सचिन आहे. तुमचं जे नाव असेल ते तुम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे. दुसरं वाक्य, आज 3 जानेवारी म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. तिसरं वाक्य आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. चौथं वाक्य, त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील तसेच पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. पाचवं वाक्य आहे, सावित्रीबाई या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व थोर समाजसेविका होत्या.
आणि शेवटी अशा या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना शतशः प्रणाम, धन्यवाद. तर अशा प्रकारचं हे भाषण आहे. आपल्या चॅनलवरती विविध विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ देखील चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.